नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. ह्या प्रत्येक शेतकरी पुत्रांसाठी व्हिडिओ आहेत ज्यांनी आपल्या आयुष्यात इंजिनिअरिंग केलं आणि मोठमोठ्या कंपन्यात नोकरी करतायत. अरे, त्या इंजिनिअरिंग करण्यापेक्षा, मोठमोठ्या कंपन्यांना भलं करण्यापेक्षा, मोठमोठ्या कंपन्यांना एम्प्लॉयमेंट देण्यापेक्षा तुम्ही आपल्या शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे. शेतकऱ्याचं कसं भलं होईल याचा विचार करायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीत टेक्नॉलॉजी कशी अपडेट करता येईल, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल, आपल्या बापाने पिकवलेला माल हा कसा विदेशात पाठवता येईल याचा अभ्यास तुम्ही करायला पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची नाही, शेतकऱ्यांना MSPचीही गरज पडणार नाही. तर शेतकऱ्यांनी जर सुशिक्षित शेतकरी बनला, त्याला विदेशात आपला माल पाठवता आला, तर कोणत्या सरकारकडे झुकण्याची गरज या शेतकऱ्याला पडणार नाही. बऱ्याच देशात भारताच्या शेतीचे प्रॉडक्टची खूप मागणी आहेत. त्या कसा export करता येतो आणि या शेतीविषयक कसं आपलं नॉलेज वाढेल आणि आपला शेतकऱ्याचा कसा उद्धार होईल, त्याचा कसा तो वर जाईल, याच्या भवितव्यासाठी आपण विचार करायला पाहिजे. अशा भावनेचं शिक्षण आपण घ्यायला पाहिजे. तो खरं शेतकरी पुत्र राहतील. मोठ्या मोठ्या कंपन्यांना वाढवून तिथं काम करून मोठ्या मोठ्या कंपन्या वाढवून काही अर्थ नाही. आपला बाप वाढला पाहिजे, आपला गावातला कास्तकार वाढला पाहिजे. अशा भावनेचं शिक्षण घ्या आणि अशा लोकांना मोठं करण्यासाठी काय करता येईल, कोणतं शिक्षण घेता येईल याचा विचार करा आणि अशा पद्धतीचे तुम्ही सुशिक्षित बना. नुसतं इंजिनियर करून मजदूर कंपनीचे कॉर्पोरेट एम्प्लॉई बनू नका, कॉर्पोरेट मजदूर तुम्ही बनू नका. मोठ्या कंपनीचा एम्प्लॉई असण्यापेक्षा आपल्या शेतीचा मालक असणं हे अभिमानाने सांगा. धन्यवाद मित्रांनो. सगळ्या शेतकरी पुत्रांना पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन सुरुवात करतोय शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी. नवीन नवीन अपडेट येत राहील. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.